तडवळेमधील रामेश्वर देवस्थान शंभर टक्के सुरक्षितच, अजित भोईटे यांची पत्रकार परिषदेत विरोधकांवर टीका. तडवळे संमत वाघुल येथील रामेश्वर मंदिरात स्टोन क्रशर पासून कोणत्याही प्रकारचा धोका नसून ते शंभर टक्के सुरक्षित असताना गावातीलच काही विरोधक राजकीय आकसापोटी खोटी कागदपत्रे दाखवून देवस्थानाला बदनाम करीत आहे. त्यांनी पत्रकार परिषदेत केलेले संपूर्ण आरोप हे खोटे आणि बिनबुडाचे असल्याचा आरोप कोरेगाव तालुका खरेदी विक्री संघाचे उपसभापती अजित भोईटे यांनी पत्रकार परिषदेत केले आहे.
काल परवा ज्यांनी अर्ज केले आणि पत्रकारांसमोर बाईट दिले त्याच्यामध्ये मंदिराबद्दल खोटे सगळ्या तक्रारी केलेल्या आहेत. ह्या सगळ्या आता आपण एकशे वीस मीटरच्या ऐवजी एकशे दोनशे वीस मीटर बसते. हा फोटो सुद्धा त्यांनी कसा एडिट करून खोट्या प्रकारे दाखवलेला आहे ते दाखवलं. म्हणजे त्यांचे जे सगळे आरोप आहेत ते बुनबुडाचे आहेत, एकही आरोप त्यांचा खरा नाही. तर फक्त राजकारण आणि व्यक्तिदोषापोटी हे केलेलं आहे, तर ह्यांनी ते करू नये आणि कुठल्याही व्यवसायावर म्हणजे अशी बंदी आणू नये. त्याच्यावर मार्ग काढण्याचे भरपूर प्रकार आहेत. आपल्या मराठी म्हणीप्रमाणे पाटाणीवर मारावं पोटावर मारू नये. हे प्रत्येकाला वेळ आहे. आज आम्ही जात्यात आहे, उद्या ते जात्यात येतील, पण आम्ही त्यांच्यासारखी वागणूक ठेवणार नाही. आम्ही दहा वेळा मदत करू. आणि मंदिराबद्दल आमच्या ग्रामस्थांची खूप श्रद्धा आहे. त्या मंदिरासाठी आम्ही त्या कॉन्ट्रॅक्टदाराकडून रस्ता करून घेणार आहे, तसंच खडीकरण करून घेणार आहे. जेवढं शक्य होईल त्या मंदिरासाठी आम्ही करत राहणार आहे. येणाऱ्या पाच ते दहा वर्षामध्ये आम्ही नक्कीच त्या मंदिराचा चेहरा मोहरा बदलू आणि तुम्हाला दहा वर्षांनी आम्ही बोलवू की मंदिर काय होतं, काय केलं. ह्याच्या अगोदर त्या मंदिरामध्ये आम्ही घाट बांधलेला आहे. अवश्य तुम्ही कुंड घाट बघा, कुंड संपूर्ण पडलेला फोटो आहे, ते जुन्या कुंडाचे आहेत. आणि ज्यावेळेस आमच्या संपूर्ण गावाचा दशक्रिया विधी त्या ठिकाणी होत असे त्यावेळेस साठ वर्षाच्या वरील माणसांना त्या दशक्रिया विधीला जाताना अडचण होत होती, तर आम्ही त्या ठिकाणी घाट बांधला. आज दहा वर्षाचा मुलगा, पाच म्हणजे लहान मुलगा किंवा वयस्कर माणसं सुद्धा जाऊ शकतात, बसू शकतात. इतका सुंदर घाट केलेला आहे. जो आपण कृष्णामाईला वायला वगैरे घाट केलेला आहे, तसे आम्ही ग्रामस्थांच्याकडून सुरुवातीला वर्गणी काढत असताना आम्ही स्वतः अकरा अकरा हजार काढले. आम्हाला वाटलं आता एवढे पैसे कसे जमा करायचे, तर मग आमचे एक दहा पंधरा जण होतो, तू अजित अकरा हजार दे आणि तू तुझ्या घरातले अकरा हजार दे किंवा मित्राचे दे, असे आम्ही बावीस बावीस हजार एका एकाने काढले पंधरा जणांनी. आणि पंधरा दोन्ही तीस, तीन साडेतीन लाख जमा झाले तेव्हा ते काम चालू झालं. आणि ते काम पाहून आम्हाला ग्रामस्थांनी अकरा अकरा हजाराच्या पाय पावत्या केल्या. आम्हाला जी शंका होती पण त्या रामेश्वर मंदिराने आम्हाला काही कमी पडून दिलं ना. कोरोना काळात सुद्धा काम चालू होतं आणि कोरोना काळ झाल्या झाल्या संपूर्ण काम झालं. आता आम्ही एक ते दोन महिन्यात त्या मंदिर परिसरामध्ये फ्लेवर ब्लॉक टाकणार आहे. आणि आमच्यात सगळ्यात मोठी महत्त्वाची आमच्या सर्व भक्तांची आशा आहे की आम्हाला जो ह्याच्यातून रस्ता आहे फॉरेस्टमधून तो न होता आम्ही व्यक्ती म्हणजे तिघा चौघांच्या शेतामधून तो रस्ता करतोय. तो जर आमचा सक्सेस झाला तर आम्ही त्या कॉन्ट्रॅक्टदाराकडून खडीकरण करून घेणार आहे. आणि लाईटिंगचं सा म्हणजे जे लाईटचं आहे ते स्वतः रामराजे साहेब म्हणले तुम्ही तो फॉरेस्टचं बदला, ह्या साईडने मी तुम्हाला लाईटचं काम करून देतो. म्हणजे असे आमचं प्लॅनिंग आहे. नक्की.
अकरा हजार झाडं लावले.
आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या परिसरामध्ये आम्ही अकरा हजार फॉरेस्टतर्फे झाडे लावलेली आहेत. आणि ती झाडं लावत असताना जेव्हा पाणी कमी पडलं तेव्हा आमच्या विहिरीवरचं पाणी त्या झाडांना दिलेलं आहे. तुम्ही फॉरेस्टचे अधिकारी आहेत त्यांच्याकडून माहिती घेऊ शकता. मराठे साहेब होते त्यावेळी आणि जगदाळे, त्यांच्याकडून तुम्ही माहिती घेऊ शकता. नंबर पाहिजे असला तर त्यांचा तुम्हाला नंबर देऊ शकतो. आजही सगळी झाडं जिवंत आहेत. मशानभूमी तुम्ही ज्यावेळेस एंट्री करता लेफ्ट साईडला रामेश्वरला जाताना तिथं मशानभूमीपाशी आम्ही तेराशे झाडं लावलेत. ती झाडं लावत असताना वसुंधरा स्वच्छता संस्था पुण्याची आहे, त्या संस्थेने पन्नास टक्के खर्च केला, आम्ही पन्नास टक्के खर्च केला. त्या माळरानावर मशानभूमीत एखादा व्यक्ती आला तर सावली नव्हती, पण हे असा आम्ही उपक्रम राबवला. आणि ते उपक्रम बघून आम्हाला फॉरेस्टचे अधिकारी नाही म्हणत होते वरचे चव्हाण साहेब की ह्या माळरानात काय येणार आहे, पण आम्ही म्हणलं आमच्या पाण्याची गॅरंटी, आम्ही पाणी देणार. तेव्हा त्यांनी झाडं लावून दिली. ते अकरा हजार आजही तुम्ही पहा किती झाडीमुळं छान परिसर वाटतोय. तर ती आम्ही अकरा हजार झाडं संपूर्ण ग्रामस्थांच्या मदतीने जगवलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.